नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म घरबसल्या आपल्या मोबाईलवरती कसा भरायचा आहे तर ते आपण समजून घेतो आहे. सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे. एक प्ले स्टोअरचं ॲप्स तुमच्या मोबाईलमध्ये असेल त्या प्ले स्टोअरला टॅप करायचं आहे. प्ले स्टोअरला टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला सर्च टॅबवरती जायचं आहे. सर्च टॅबला गेल्याच्या नंतर तुम्हाला ॲप्लिकेशनचं नाव आहे नारी शक्ती दूत नावाचं जे ॲप्स आहे ते ॲप्सला तुम्हाला असं टॅप करायचं आहे. पहिल्या नंबरला हा जो आयकॉन तुम्हाला दिसतोय तर त्या आयकॉनचं ॲप्स तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉलला टॅप केल्याच्या नंतर डाउनलोड होईल ती प्रोसेस, त्याच्यानंतर ते पूर्ण इन्स्टॉल होईल आणि त्याचा एक शॉर्टकट तुमच्या मोबाईलच्या होम स्क्रीनवरती तयार होईल. माझ्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत नावाचा ॲप्स पूर्ण डाउनलोड इन्स्टॉल झालं आहे. आता मी त्याला ओपन करतो आहे. ओपन केल्याच्या नंतर होम स्क्रीनला आपण त्या डॅशबोर्डच्या आलो आहे. तर इथं तुम्हाला ॲरोना समोर जायचं आहे. समोर गेल्याच्या नंतर या ठिकाणी एक मोबाईल नंबर टाकण्यासाठीचा बॉक्स येईल, तिथं तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला मेन्शन करायचा आहे. मोबाईल नंबर मेन्शन केल्याच्या नंतर या ठिकाणी जो ॲक्सेप्ट नावाचा ऑप्शन त्यावर क्लिक केल्याच्या नंतर स्वीकारा नावाच्या टॅबवरती आपल्याला जायचं आहे आणि लॉग इन बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण लॉग इन बटनावरती टॅप करू तर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल आणि त्या OTPनं आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. माझ्या मोबाईलवरती जो OTP आला आहे तो OTP त्या ठिकाणी मी मेन्शन करतो आहे. व्हेरीफाय OTPला आपण टॅप करू. OTP verify केल्याच्या नंतर या पद्धतीची स्क्रीन येईल. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे पूर्ण, तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, तिथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जसं की आपण फिलअप करू. आता मी नाव मेन्शन केलं, मेल ID, जिल्हा निवडला आहे आणि इथं आता आपण आपली टाईप निवडू, म्हणजे पद्धत. आपण जनरल असेल तर जनरलमध्ये घेता येईल इथं. त्याच्यानंतर CRP, बचत गटचा अध्यक्ष, सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा सेतूमधून जर आपण फॉर्म भरत असेल तर मग इथं सेतू ऑप्शन निवडणं गरजेचं आहे. आपले कोणत्या पद्धतीत टाईप येते या ठिकाणी त्या ठिकाणी आपण सेतू निवडू शकतो किंवा सामान्य महिला जर कधी फॉर्म भरत असेल तर सामान्य एक प्रकार आपल्याला या ठिकाणी चूज करायचा, तो निवडायचा आहे. जसे की उदाहरणार्थ इथं मी सेतू निवडतोय. हे सगळी डिटेल फिलअप केल्याच्या नंतर त्याला आपल्याला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्याच्या नंतर या पद्धतीची एक स्क्रीन तुमच्या समोरील. अपडेटला थोडंसं ॲपचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं थोडेसे काही प्रोसेस याच्या स्लोली होतील, पण जस्ट आपण हा फॉर्म कसा फिलअप करायचा आहे कंप्लीट तो समजून घेतो आहे.
इथं बघून घ्या एकदा नाव, मेल ID, Jalna ज्यावेळेस आपण म्हणजे डिस्ट्रिक्ट ज्यावेळेस आपण निवडू त्यावेळेस तालुका येईल, तालुका निवडायचा आहे, तो प्रकार निवडायचा आहे आणि त्याला आपल्याला अपडेट करायचं आहे. थोडीशी प्रोसेस चालू राहील आणि लगेच ते अपडेट होऊन जाईल. प्रोफाईल ज्यावेळेस अपडेट करतो आपण, नाव, ईमेल ID, आपला जिल्हा, तालुका आणि तो नारी शक्तीचा प्रकार निवडून आणि ज्यावेळेस आपण अपडेट करतो तर अशा पद्धतीचं एक डॅशबोर्ड त्या नारी शक्ती दूतचा ॲपचा आपल्यासमोर येतो आहे. आता इथं आपल्याला नारी शक्ती दूतचं महिलाची योजना केलेला अर्ज इथं पाहता येईल आपल्याला. आपल्या मोबाईलवरनं जर काही अर्ज वगैरे केलेले असतील तर योजना या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. त्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज आपल्याला पाहता येईल आणि अर्ज जर आपल्याला भरायचा असेल तर या ठिकाणी त्या प्लसच्या चिन्हाला टॅप करून आपण या ठिकाणी अर्ज भरू शकतो. पद्धती दिलेली आहे, योजनेचे प्रकार या ठिकाणी दिलेले आहे आणि मग इथं प्रोफाईल पण आपलं दिलेलं आहे की काही माहिती जर आपल्याला अपडेट करायची असेल आणखीन जी आत्ता आपण केली तर त्याच्यामध्ये काही चेंजेस करण्याच्या प्रोफाईलच्या माध्यमातून ते आपल्याला करता येतील. मग आता आपण जातोय डायरेक्ट त्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करून अर्जाकडे आपण या ठिकाणी जातोय. मग मी आता अर्जाला टॅप करतोय, प्लसच्या चिन्हाला मी आता टॅप करतोय. असा एक फॉर्म आपल्यासमोर आता तयार झाला आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीचा जो बॉक्स आहे त्या ठिकाणी महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे, ज्यांचा आपण फॉर्म भरतोय किंवा आपण जर स्वतः भरत असेल तर आपलं नाव या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्या ठिकाणी विवाहित जर कधी असेल तर या ठिकाणी पतीचं नाव घ्यायचं आहे. इथं जर टॅप केलं तर इथं वडिलाचा एक ऑप्शन येतो या ठिकाणी आणखीन, तर इथं वडील निवडल्याच्या नंतर इथं वडिलाचं नाव समोर या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं आहे. थोडं पुढे कधी आपण कधी गेलो तर इथं जन्मदिनांकासाठी ऑप्शन दिलेला आहे. जन्मदिनांकावरती टॅप करतोय मी, तर ते टॅप केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी अशा पद्धतीचे कॅलेंडर्स त्या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला डेट निवडता वर्ष निवडता येईल. जसं की इथं आपण टॅप करू, परत थोडं स्क्रोल करत यायचं खाली, आपली काय जी डेट ऑफ बर्थ, डेट ऑफचं जे इयर असेल ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. जसे की उदाहरणार्थ कोणाचं 98, 95, 92, 93, 94, 96 जे काही असेल ते आपल्याला इथं निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं महिना जर मागं पुढं करायचा असेल तर इथं या कॅलेंडरला जसं पाठीमागे येता येईल आपल्याला आणि या एरोला टॅप करून समोर या ठिकाणी येता येईल. या ठिकाणी मी समोर टॅप करतो, या ठिकाणी मी पाठीमागच्या बॉक्सवरती टॅप करतो. जी काही डेट ऑफ बर्थ तुमची असेल त्यावर टॅप करायचं आहे. ओके बटनाला टॅप केलं की या ठिकाणी तुमचं वय किती काय तुमचं लक्षात येऊन जाईल. इथं थोडंसं पुढं आलो की जन्म ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणी आपला जन्म झालेला आहे, जिथं आपण जन्माचा दाखला वगैरे जो काही जोडतोय, TC जोडतोय, तर तिथलं काय करायचं आपल्याला ठिकाण निवडायचं आहे. म्हणजे इथं डिस्ट्रिक्ट आपल्याला निवडायचं आहे, कोणता डिस्ट्रिक्ट आहे तर मी इथं जालना निवडलं. जालना निवडल्याच्या नंतर मग या ठिकाणी आपल्याला आणखीन जालना निवडल्याच्या नंतर तालुका निवडण्यासाठी आपल्याला बॉक्स येईल, तिथे तालुका आपल्याला निवडायचा आहे. आपल्या गावाचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, ग्रामपंचायत नगरपंचायतचं नाव टाकायचं आहे.
त्या ठिकाणी आपला पिनकोड जो आधार कार्डवरती मेन्शन झालेला आहे, जो आधार कार्डवरती पिनकोड आहे तो टाईप करायचा आहे. आपला पूर्ण आत्ताचा पत्ता म्हणजे हा जन्म दाखल्यावरचा पत्ता आणि हा आत्ताचा रिसेंटचा पत्ता आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. हे ॲप थोडंसं प्रायव्हसीमध्ये म्हणून आपण काही डिटेल इथं फिलअप करत नाही, पण तुम्हाला समजून घ्यायचं आहे. हे खूप सोपा फॉर्म आहे. ह्या ठिकाणी थोडं स्क्रोल करत यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आधार क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा आधारवर जो नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आहे. थोडं स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही कुठल्या योजनेचा इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथं मी नाही केलं आहे. तुम्ही जर घेत असाल, इथं मी होय करतोय. होय केल्याच्या नंतर या ठिकाणी मार्फत इथं ती रक्कम नमूद करायची आणि जर आपण घेत नसेल तर तिथं आपल्याला नाही वरती टॅप करायचं आहे. नाहीला टॅप केल्याच्या नंतर इथं महिला बालकल्याण ॲटोमॅटिकली येऊन जाईल. आपण आता पूर्ण फॉर्म फिलअप करत नाही म्हणून ते येत नाही त्या ठिकाणी. इथं आपण विवाहित असेल तर विवाहित, अविवाहित असेल तर अविवाहित, विधवा असेल, निराधार असेल, घटस्फोटित असेल, काय आपला स्थिती, वैवाहिक स्थिती ती त्या ठिकाणी आपल्याला निवडायची. जसं की मी इथं विवाहित निवडतोय. आता खाली जर बघितलं तुम्ही तर याला बँकेचं पासबुक आपल्याला लागणार आहे. तुम्हाला प्रत्येकाला ते डॉक्युमेंट्स माहिती, कुठलं डॉक्युमेंट लागतंय, काय लागतंय. तर इथं बँकेचं पूर्ण नाव तुम्हाला टाकायचं. जसं उदाहरणार्थ SBIचं जर अकाउंट असेल तर इथं टाकता येईल आपल्याला स्टेट बँक ऑफ इंडिया. जर बँक ऑफ इंडियाचं असेल तर बँक ऑफ इंडिया, महाराष्ट्र ग्रामीण असेल तर महाराष्ट्र ग्रामीण बँक्स. त्या ठिकाणी बँक खातेधारकाचं नाव ह्या ठिकाणी आपल्याला टाकावं लागणार आहे. त्या ठिकाणी परत आपल्याला बँक खाते क्रमांक ह्या ठिकाणी टाकावा लागणार आहे अचूक पद्धतीनं. आणि त्या पासबुकवर जो IFSC code आपल्याला दिलेला आहे तर तो IFSC कोडसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या खात्यावरती ते 1500 रुपये जमा होणं गरजेचे किंवा ते होतील आपण जर अचूक पद्धतीने डिटेल फिलअप केल्याच्या नंतरच. आणि इथं तो खाली प्रश्न तुम्हाला विचारेल की तुमचा जो आधार क्रमांक आहे ह्या खात्यासोबत जोडलेला आहे का, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. इथं आपल्याला आपण होय निवडलं. तर आता तुम्हाला या ठिकाणी जे डॉक्युमेंटची खाली यादी दिसते ती यादी तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागणार आहे, त्याला अटॅच करावं लागणार आहे. आता अटॅच करण्यासाठीचा महत्त्वाचा विषय असा आहे की जसं की आधार कार्ड, आदिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र आणि बँक पासबुक्स. आता प्रत्येकाकडे आधार कार्ड आहे, आदिवास जन्म प्रमाणपत्र, आदिवास म्हणजे काय तर डोमिसिल. आता जन्म प्रमाणपत्र म्हणजे नेमकी काय, तर तुमचं TC असेल, तुमचा जन्माचा दाखला असेल तर हे सुद्धा तिथं आपल्याला जोडता येतं. अजून आपल्याला तिथं मतदानाचं जो ओळखपत्र आहे ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अटॅच करता येतं. आता इथं उत्पन्न प्रमाणपत्र दिलेलं आहे तर या ठिकाणी तुम्हाला राशन कार्ड जोडता येईल. मग तिथं पिवळं केसरी राशन कार्ड जे 15 वर्षापूर्वीचं आहे तर ते राशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी त्याचा फोटो काढून तुम्हाला ते अटॅच करता येईल.
आणि जर उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला जोडता येईल. या राशन कार्ड्स किंवा उत्पन्न प्रमाणपत्राऐवजी एक डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. अर्जदाराचं हमीपत्र तुम्हाला प्रत्येक झेरॉक्स सेंटरवरती अर्जदाराचं हमीपत्र मिळून जाईल. अर्जदाराचं हमीपत्र कुठून घ्यायचं आहे किंवा कसं, तर ते आपण सुरुवातीला आलो की लक्षात येऊन जाईल. त्यानंतर बँकेचं पासबुक तुमच्याकडे, त्याचासुद्धा तुम्हाला फोटो मोबाईलमधून घेता येईल, त्याला जोडता येईल. आता हे सगळे डॉक्युमेंट झाल्याच्या नंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट जोडल्याच्या नंतर, पण हे डॉक्युमेंट नेमकी जोडायचे कसे, तर ते थोडंसं मी परत होम स्क्रीनला जातोय. माझ्या होम स्क्रीनला आल्याच्या नंतर मी एक ॲप सकाळी डाउनलोड केलं, जे तुम्ही डाउनलोड करू शकता. कॅमेऱ्याचं ते ॲप्स आहे जे प्ले स्टोअरवरून तुम्हाला मिळेल. मी परत प्ले स्टोअरला जातोय आणि प्ले स्टोअरला गेल्याच्या नंतर तुम्हाला ते ॲप कसं डाउनलोड करायचं ते एकदा समजून सांगतोय. इथं मी काय केलं, APRICAMERA ॲप्री कॅमेरा नावाचे हे शब्द टाईप केले, त्याला सर्च केलं. आता आपण जर आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून जर कधी समजा उदाहरण जर हे फोटो जर कधी घेतले, जसं की आधार कार्डचा फोटो घेतला, हमीपत्राचा फोटो घेतला, तर ते 1 MBपेक्षा जास्त साईजमध्ये येते आणि मग ते साईज रिड्यूस करा, कॉम्प्रेस करा किंवा साईज कमी करा, तर ते थोडंसं पॉसिबल नाही आहे. म्हणून आपण काय करतोय, डायरेक्टली या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण काय करतोय या ठिकाणी डायरेक्ट फोटो काढतोय. पण आता मी इन्स्टॉल केलेले डायरेक्टली, त्याच्यामुळे तुम्ही इन्स्टॉल करा, डाउनलोड करून घ्या, त्याला ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी कॅमेऱ्यासारखा एक लुक त्याचा त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. जसं मी आता त्याला ओपन केलं तर कॅमेऱ्याचा एक लुक दिसतोय. समजा उदाहरणार्थ मी यातनं एक फोटो काढतोय असा. पण मी आता माझ्यासमोर एक हमीपत्र आहे, त्या हमीपत्राचा फोटो मी या ठिकाणी काढला. आत्ता फोटो काढल्याच्या नंतर मी आत्ता आपण आपल्या ॲपकडे जातोय आता नारी शक्ती दूतच्या. आता इथं बघा, मी आता कुठलंही डॉक्युमेंट जोडत नाही, फक्त एकच अर्ज जो एकच आपलं जे हमीपत्र फोटो काढलं तेच सगळ्याला जोडून तुम्हाला दाखवतोय, कारण आपण हा डमी फॉर्म भरतोय, कोणाचाही आपण फॉर्म भरत नाही. पण ज्या ठिकाणी आधार कार्ड दिलं ना तिथे तुम्हाला आधार कार्डच त्या ठिकाणी करायचं. पण आता मी हा एक फोटो काढलेला आहे, त्या फोटोला मी टॅप केलं तर जोडल्या गेलं. अगदी व्यवस्थित फोटो काढायचे तंतोतंत आणि तिथे त्याला जोडून द्यायचं आहे. पण आदिवास प्रमाणपत्राला मी टॅप केलं, इथं क्लिक केलं. आता हेच फोटो जर आपण आपल्या मोबाईलमधून काढले असते ना तर आपल्याला साईजचा प्रॉब्लेम आला असता, पण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून जर तुम्ही कधी गेलात ना तर तुम्हाला त्या साईजचा ऑप्शन्स त्या ठिकाणी येणार नाही आणि डॉक्युमेंट आणि व्यवस्थित फोटो त्या ठिकाणी समोरच्याला पण दिसल. उत्पन्न प्रमाणपत्राला जर कधी आपण गेलो तर आपल्याला तशाच पद्धतीचं डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडता येईल. थोडं स्क्रोलवरती आपण आलो तर इथं अर्जदाराचं हमीपत्र, बँकेचं पासबुक, सेम त्याच पद्धतीनं फोटो आपल्या मोबाईलमध्ये आपण काढून घ्यायचे अगोदरच आणि त्याच्यानंतर हे ॲप ओपन करून आपल्याला तो फॉर्म फिलअप करायचा, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरत असताना पाठीमागं जाण्याची गरज नाही. जसं की आपण आत्ता पाठीमागं आलो होतो की ॲप डाउनलोड करा वगैरे, तर हे सगळ्या गोष्टी अगोदरच करून घ्यायच्या.
फोटो पण अगोदरच काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. आता इथं खाली एक ऑप्शन दिला अर्जदाराचा फोटो. त्या अर्जदाराच्या फोटोला जर कधी क्लिक केलं तर तुमचा कॅमेरा त्या ठिकाणी ओपन होईल आणि त्या कॅमेऱ्यातून जर तुम्ही फोटो काढला तर तो व्यवस्थित अपलोड होईल. फक्त डॉक्युमेंटची अडचण येते म्हणून डॉक्युमेंट काय करायचं आपल्याला त्या कॅमेऱ्यामधून त्याचा फोटो काढून घ्यायचा आहे. फोटोला टॅप केला तर ते कॅमेरा ओपन झाला. कॅमेऱ्याचा असा आपण अर्जदाराचा फोटो, लाईव्ह फोटो आपल्याला घ्यायचा आहे आणि फोटो काढल्याच्या नंतर त्या ठिकाणी कन्फर्म तो असा जोडला जाईल. आपण डमी फॉर्म भरतोय म्हणून आपण फोटो एका डॉक्युमेंटचा काढला आहे. आणि त्यानंतर खाली आपल्याला काय करायचं आहे, हमीपत्र डिस्क्लोर करायचं आहे. त्यावरती टॅप करायचं बॉक्सवरती आणि याला स्वीकार करायचं आहे. आणि ज्या हे सगळं झाल्याच्या नंतर माहिती जतन करा अशा ऑप्शनला जर आपण क्लिक केलं तर 100% आपला फॉर्म त्या ठिकाणी सेव्ह होईल आणि तो अगदी व्यवस्थित. तर ही सगळी डिटेल तुम्हाला व्यवस्थित समजलेली असेल. मी आता थोडंसं त्याला बॅक करतोय. योजना जर तुम्ही कधी गेला तर इथून सुद्धा तुम्हाला हमीपत्र डाउनलोड करता येईल, योजनाची PDF download करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येईल. पण तुम्ही जस्ट झेरॉक्स सेंटरला एखादा जर कधी गेला सेतू केंद्रावरती तर तुम्हाला हमीपत्राची प्रिंट जर कधी आणली तरी तुम्हाला पूर्ण हा फॉर्म्स भरता येईल. डॉक्युमेंटची जी यादी वगैरे असेल तर या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहिले डॉक्युमेंटचे पूर्ण फोटो आपल्याला घेऊन टाकायचे. जसे की उदाहरणार्थ तुमचं आधार कार्ड, तुमचं TC, जन्माचा दाखला वगैरे सगळे फोटो अगोदर काढून घ्यायचे. तुमच्या गॅलरीमध्ये ते ॲटोमॅटिकली येऊन जातील आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते ॲप्स, आपलं जे काही सांगितलेलं ॲप्स आता नारी शक्ती दूतचं ॲप्स, ते तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्या प्लसच्या चिन्हावरती टॅप करून तो अर्ज व्यवस्थित भरायचा आहे. तुम्हाला ही सगळी माहिती व्यवस्थित समजलेली असेल. Okay, thank you.